आणखीन जास्त रडू येतं किंवा मग आणखीन डिप्रेशनमध्ये जातं की आपण एवढं सगळं हे फेस करतोय, हे जर घरच्यांना समजलं तर मग ते बोलवतील घरी आणि मग शिक्षण अर्धच राहील असं.
उस्मानाबादची अनुजा आपल्या घरच्यांकडे हट्ट करून पुण्यात आली आहे. आई वडिलांवर शिक्षणाच्या खर्चाचा भार कमीत कमी पडावा म्हणून ती संध्याकाळी दिवसातून एकदाच मेसमध्ये जेवते, तर दुपारचं जेवण म्हणून मित्रमैत्रिणींनी आणलेल्या डब्यातलं अन्न खाते. नाश्ता केल्याचं आठवतही नसल्याचं अनुजा सांगते. आई वडील शेतकरी असलेल्या अनुजासह त्यांच्या कुटुंबात आजी आणि तिची 3 भावंड आहेत. मोठ्या 2 बहिणींची 12वी नंतर लग्न झाली. अनुजानं मात्र शिकायचा हट्ट केला आणि पालकांनीही तिच्यासाठी शिक्षणाचं स्वप्न पाहिलं. पण धाकट्या भावाचं आणि अनुजाचं शिक्षण असा दुहेरी खर्च आपल्या पालकांना जड जाऊ नये म्हणून गरवारे महाविद्यालयात BAच्या तिसऱ्या वर्षाला शिकणारी अनुजा दररोज हॉस्टेल ते कॉलेज चालत जाते.
पुण्यात आले, खातीये, कॉलेजला जायचे म्हणून जाते आणि एन्जॉय करते असं नाही आहे.
MPSC करणारी सांगलीची समीरा जमादार सुद्धा असंच मिळेल जमेल तसं भागवत महिना काढते. आई आशा सेविका म्हणून काम करते, त्यावरच त्यांच्या कुटुंबाचा खर्च चालतो. वन रूम किचनच्या घरात आपल्या 5 रूममेटसह राहणारी समीराही डबा शेअर करते, तर नाश्ता म्हणून फक्त चहाच पिते.
माझ्या वयानुसार मी बॉडी मास इंडेक्स पण माझा खूप कमी भरतो, ॲनिमिया म्हणजे हिमोग्लोबिन पण माझं कमी आहे. तर म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी मी असं म्हणजे भूक मारणं तर होऊन जातं ते.
खाण्याची ही आबाळ पाहून त्याचा आरोग्यावर नेमका काय परिणाम होतोय हे पाहण्यासाठी राष्ट्र सेवा दल आणि स्टुडंट हेल्पिंग हँड्स या संस्थेनं अशा विद्यार्थी विद्यार्थिनींचं सर्वेक्षण केलं. यात प्रामुख्यानं अल्पभूधारक, मध्यम गरीब शेतकऱ्यांची तसंच पूर्णवेळ आणि अर्धवेळ शेतमजुरी करणाऱ्या कुटुंबातील मुलांचा समावेश होता. या सर्वेक्षणात 41% मुली आणि 23% मुलं ॲनिमिक असल्याचं आढळलं. या सर्वेक्षणात एकूण 579 विद्यार्थ्यांचं सर्वेक्षण करण्यात आलं. या कमतरतेचा परिणाम मुलांच्या शारीरिक आरोग्यावर तर होत आहेच, शिवाय मानसिक आरोग्यावरही होत असल्याचं तज्ज्ञ सांगतात.
मुलांमधलं प्रमाण थोडं आश्चर्यकारक होतं खरं सांगायचं तर. या वयाच्या मुलींमध्ये बऱ्याचदा मासिक पाळीचा रक्तस्राव जास्त होत असतो आणि त्यामुळे रक्तक्षय किंवा ॲनिमिया आढळतो. किंवा पारंपरिकरित्या किती स्त्री पुरुष समानता म्हणली तरी लहानपणापासूनच मुलींच्या खाण्याकडे दुर्लक्ष असतं, त्यामुळे त्यांचे न्यूट्रिशनल रिझर्व्स, अन्नसाठे शरीरात पहिल्यापासूनच कमी असतात.
या सर्वेक्षणात आम्हाला असं सांगितलं एक दोन ठिकाणी मुलींनी की आम्ही 1 room kitchen 1 BHK हॉलमध्ये आम्ही 12-13 मुली राहतो आणि 2-2 मुली एक एक डबा शेअर करतो. म्हणजे कल्पना करा, 3 पोळ्या आणि भाजी आणि वरण आणि भात, आमटी आणि भात ह्याच्यातल्या अर्धा अर्धा हे खातात. वयात येणारी लहान मुलं ही असा अन्न जर का खात असेल तर त्यांचं व्यापक युवकांचं कुपोषण आहे आणि हे युवकांचं कुपोषण म्हणून बघितलं गेलं पाहिजे. हे पहिलं मला स्ट्रॉंग त्याच्यातलं निरीक्षण आढळतं.
सॅम्पल म्हणून हे सर्वेक्षण महत्त्वाचं असलं तरी अजून अशा मुलांची संख्या प्रचंड मोठी असल्यानंच शासनानं पावलं टाकावी अशी मागणी केली जातेय.
एक सर्वेक्षण मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभर होऊन द्या की विद्यार्थी स्थलांतर किती करतायत उच्च शिक्षणासाठी, त्यांच्या आरोग्याचे काय प्रश्न आहेत. कायमस्वरूपी आपण जसं शिवभोजन थाळी सर्वांसाठी उपलब्ध केली तसे विद्यापीठ स्तरावरती, कॉलेज स्तरावरती असं आपल्याला काही राज्य सरकार म्हणून पुढाकार घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने होईल. जर आपण विद्यार्थ्यांच्या जर आरोग्य तपासणी महिन्यातून 15 दिवसातून एकदा जर केले तर आपल्याला.